माझं नाव आशिष कुलकर्णी आहे. मी FICCI Animation Gaming Visual Effects Comics and XR फोरमचा chairman आहे आणि गेल्या 25 वर्षापासून आमचा एक प्रस्ताव होता की भारतामध्ये IIT, IIM सारख्या इन्स्टिट्यूट्सचं जे आहे गठन, तशीच institute animation, gaming, visual effects, comics and एक्सआरला मिळावी. आणि याच्यामध्ये काल माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी आणखीन त्यांच्या कॅबिनेटनी नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्स फॉर एबीजीसी एक्सआरला मान्यता दिलेली आहे. हे एक खूप मोठा स्टेप आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक आर्टिस्ट आणि प्रत्येक आर्ट फॉर्म्स जे भारतातून आपण निर्माण करतो त्याला एक इंटरनॅशनल लेवलवरती मान्यता मिळेल आहे. इथे लोक इन्क्युबेशन करू शकतात, इथे शिकू शकतात आणि त्यांची अपग्रेडेशन ऑफ स्किल्स करू शकतात. ॲट the same time आपण एक नवीन स्टँडर्ड्स, वर्ल्ड स्टँडर्ड्स ज्याला म्हणतात, त्याला आम्ही सेटअप करणार आहे आणि इथून सगळ्या स्टेक होल्डर्सला खूप फायदा होणार आहे, कारण की आपण Create in India for the world, design in India for the world ह्याची चालना देणार आहे आणि विकसित भारतचं नवीन रूप याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल आहे आणि प्रत्येक आर्टिस्टसाठी ही खूप मोठी बाब असेल आणि त्याच्यासाठी मी सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेट करतो आणि प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदींना खूप खूप धन्यवाद देतो.